आपण देवाकडे रोज काही ना काही मागत असतो. पैसा, सुख, यश, नोकरी, प्रेम. पण खरं पाहिलं तर देवाकडे काय मागावं हेच बहुतेकांना माहीत नसतं. देवाकडे फक्त भौतिक वस्तू न मागता आत्मिक, मानसिक आणि आध्यात्मिक संपत्ती मागितली तर आयुष्य खरंच बदलतं. आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत देवाकडे मागताना नेमकं काय मागावं आणि का. देवाकडे मागाव्यात ह्या वीस गोष्टी: सद्बुद्धी आणि चांगले विचार, शांती आणि संयम, निरोगी शरीर आणि मजबूत मन, चांगली संगत आणि चांगले मार्गदर्शन, श्रद्धा आणि विश्वास, कर्तव्यनिष्ठा आणि परिश्रमाची शक्ती, समाधान आणि कृतज्ञता, क्षमा करण्याची ताकद, योग्य निर्णय घेण्याची बुद्धी, कुटुंबात प्रेम आणि ऐक्य, वाईट सवयींपासून मुक्ती, अंतःकरणातील निर्मळता, सेवा आणि दान करण्याची भावना, भीती आणि असुरक्षिततेपासून मुक्ती, सत्कर्म करण्याची प्रेरणा, मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी धैर्य, सत्य बोलण्याची आणि वागण्याची ताकद, जीवनात योग्य दिशा मिळावी, जीवनातील अडचणींवर मात करण्याची शक्ती, अखंड भक्ती आणि ईश्वराशी एकरूपता. ह्या वीस गोष्टी देवाकडे मागितल्या तर आपल्या जीवनात शांतता, समाधान आणि सकारात्मकता आपोआप येते. देवाकडे फक्त मागणं नाही तर विश्वास ठेवणं महत्त्वाचं असतं, कारण देव नेहमी आपल्याला आपण पात्र आहोत तेच देतो आणि तेच योग्य वेळेला मिळतं. म्हणूनच दररोज देवाकडे मागा, पण फक्त वस्तू नाही तर योग्य विचार, चांगलं मन आणि सुंदर जीवन जगण्याची प्रेरणा मागा. आणि लक्षात ठेवा, देव आपल्याला नेहमी पाहतोय, फक्त आपण आपल्या कृतीतून त्याचं आभार मानायचं आहे. जर हा संदेश तुमच्या मनाला भावला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक विचारांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.